नर्मदे हर. नामाची ओढ लागल्याशिवाय सद्गुरूची प्राप्ती होत नाही. तळमळ लागली पाहिजे तर सद्गुरू किंवा आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी नामाची ओढ लागली पाहिजे. तसंच आध्यात्मिक वारीसाठी आपल्याला आध्यात्मिक वारी करायसाठी असेल, यात्रा करायची असेल तर आतून तळमळ पाहिजे. तर ती नर्मदा मैयाचंही तसंच आहे की आपल्याला नर्मदा मैयाला जायचं खूप ठरवतो आपण, कोणत्याही आध्यात्मिक वारीला आपण जायसाठी खूप ठरव ठरवतो कधी कधी, पण वेळ आल्याशिवाय होत नाही. तसंच आहे ह्या नर्मदा परिक्रमेचं. मला खूप वर्षाची ओढ लागली होती नर्मदा परिक्रमा आपण करावं करावी. यूट्यूबला पाहिलं खूपदा, बऱ्याच जणांचं नर्मदा परिक्रमाचे अनुभव ऐकले, खूप छान वाटत होतं. आपण म्हणजे असं तेव्हापासून वाटतं की आपण जायला पाहिजे, नर्मदा परिक्रमा करायला पाहिजे असं. तर पण पायी परिक्रमा तर सहज आता संस प्रापंचिक आपल्या अडचणी असतात, त्यामुळे चार महिने घर सोडून तर नाही जाऊ शकत, तीन चार महिने. त्यासाठी अशी तरी वारी करूयात आपण म्हणून मग मी पडला भिसे काका राहतात त्यांच्यासोबत नर्मदा परिक्रमा केली. मी भिसे काकांनी बरेचदा नर्मदा परिक्रमा केली आहे, पायी परिक्रमा केलेली आहे दोनदा तीनदा, आणि काका काकू दोघे दोघांनी केलेली आहे ती वारी. त्यातूनच त्यांना प्रेरणा मिळून त्यांनी सोमनाथ ट्रॅव्हल्स चालू केलेली आहे आपल्यासाठी, भक्तांसाठी, जी दत्त परिक्रमा किंवा नर्मदा परिक्रमा ते घडून आणतात आपल्याला आणि खूप छान पद्धतीने नेतात ते. म्हणजे काहीच म्हणजे आता जिथे अडचण असेल ते असतंच, म्हणजे धर्मशाळा असते, कुठे रिसोर्ट भेटतं, कुठे म्हणजे हॉटेल भेटतं, पण जसं भेटेल तशी त्यातली त्यात चांगली सोय ते करतात. त्या ॲक्च्युली जी मार्च जानेवारीमध्ये मला अशीच नर्मदा परिक्रमा जायची इच्छा होत होती, म्हणून मी सर्च केल्यावर केसकर काका आहेत जे स्वामी नर्मदा परिक्रमा त्यांनी बरेचदा केली आणि स्वामींसेवर त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. तर त्या काकांनी त्यांना काकांना मी फोन केला तर काकांनी मला सांगितलं की भिसे काका आहे चिंचवडला, त्यांना कॉल कर. त्यांनी नंबर दिला. मग ते का काकू बोलल्या मला की तुम्हाला आवड आहे नर्मदा पर जयंती आहे तर तुम्ही याद नर्मदा यागाला. त्यानिमित्ताने नर्मदा माईने माझ्याकडून नर्मदा परिक्रमेच्या आधीच नर्मदा याग करून घेतला माझ्याकडून. आम्ही दोघंही गेलो, नर्मदा याग खूप छान झालं, तिथे नर्मदा पुराणही झालं होतं, पुष्कर जोशी म्हणून आहे त्यांनी. तर काकांचा पण मी व्हिडिओ काढलेला आहे, त्यांची नर्मदा वारी कशी झाली अनुभूतीचा, तो नंतर मी अपलोड करेलच. पण मग काय झालं की आम्ही आधीच नर्मदा याग केला तेव्हा आम्ही जायचं ठरवलं होतं, माझे नंदेचे मिस्टर आणि आम्ही दोघांनी. तर मग अकोल्याहून आम्ही जाणार होतो, हेमलकसा ट्रॅव्हल्स म्हणून आहे त्यांच्यासोबत, पण काही कारणास्तव ती कॅ कॅन्सल झाली परिक्रमा. मग बॅग भरून तर आम्ही गेलो होतो, पण मला खूप मूड ऑफ झाला. म्हटलं ही बॅग तर आपण रिकामी करायची नाही, म्हणून आम्ही पुन्हा पुण्याला आलो. भिसे काका पुन्हा फोन केला, काका भिसे काका पुन्हा फोन केल्यावर ते म्हणाले की आहे खालची बस स्लीपर कोच आहे, खालच्या सीट पूर्ण फुल झालेले आहे, पण तुम्ही आमच्यासोबत या.
मग आम्ही त्यांच्यासोबत गेलो आणि नर्मदा परिक्रमा आमची त्यांच्यामुळे आम्हाला नर्मदा परिक्रमा करायचा भाग्य मिळालं. नर्मदा मैयाची अनुभूती अशी खूप पायी परिक्रमा जशी येते तशी काही विशेष नाही, पण माझ्या मते आता बसनी जी परि परिक्रमा केली नर्मदा मैयानी आपल्याकडून करून घेतली हीच मोठी अनुभूती आहे. कारण इच्छा होणं आणि ती मैयानी करून घेणं ह्यात ह्यालाही खूप मोठं भाग्य लागतं माझ्या मते. नर्मदा मैयाच्या परिक्रमेचा व्हिडिओ काढणं माझा महत्त्वाचा उद्देश की आपली तर परिक्रमा झाली, पण जे जाऊ शकत नाही नर्मदा परिक्रमेला किंवा ज्यांना बसाय झोपायसाठी कॉट लागतो किंवा जिथे उतरलं तिथे कॉटची सोय नसते नर्मदा परिक्रमेत किंवा कमोडचं पाहिजे असतं, असं इच्छा असूनही खूप जणांचं राहणं होत नाही, म्हणून मग त्यांना दर्शन व्हावं म्हणून तिथल्या प्रत्येक मंदिराचा मी व्हिडिओ काढलेला आहे, तो व्हिडिओ मी अपलोड करते आहे, नक्की पहा. आणि जाणं नाही झालं, जाणं झालं तर नर्मदा परिक्रमा अवश्य करा, पायी करा, बस ट्रॅव्हल्सनी करा किंवा उत्तरवाहिनी करा, पण नर्मदा मैयाचं दर्शन घ्या. खूप आम्ही ज्या सोमनाथ ट्रॅव्हल्सनी गेलो तर आमची परिक्रमा खूप छान झाली. म्हणजे प्रत्येक ट्रॅव्हल्समध्ये अशी सोय नसते जी विसे काकांनी केली. नर्मदा परिक्रमा करताना आम्हाला मध्ये म्हणजे सकाळी रोज पूजा होत होती. पुष्कर जोशी होते न नाशिकचे, ते गुरुजींनी खूप छान पूजा करून घेत होते आमची. सकाळी नर्मदा मैयाचं स्नान झाले की पूजा, पूजानंतर मग आम्ही कुठे नाश्ता झाले की लगेच मग कुठे आम्ही पाहायचं जे पाहायचं ते पाहायला जायचो नर्मदा मैयाला पूजा करायला. आणि तिथे जे जे मंदिर आहेत महादेवाची किंवा ते पाहायला जायचो. पुन्हा आल्यावर नर्मदा पुराण व्हायचं, पुराण ऐकायचो. आणि असं अशी आमची रोजची परि रोजचं दैनंदिन कार्यक्रम असायचा. प्रत्येक ठिकाणी म्हणजे आम्हाला इतकं छान नर्मदा पुराण सांगितलं तिथे त्या ह्याच्यात, म्हणजे आमचा बिलकुल वेळ असा सगळा वेळ सत्कारणी गेला, म्हणजे कधी म्हणजे असा कुठे वाया गेला नाही. आणि बसमध्ये पण आम्ही एक काका होते ते आम्हाला, आम्ही सगळे म्हणजे हरिपाठ वाचायचो तर एक काका होते तर ते आम्हाला हरिपाठावर पूर्ण म्हणजे ओव्यांवर पूर्ण माहिती सांगायची, आम्हाला पूर्ण ओवीचा अर्थ सांगायचे. त्यामुळे आम्हाला हरिपाठही खूप छान पद्धतीने समजल्या गेला. आणि आम्ही संध्याकाळी ललिता नामावली म्हणायचो, बस दिवे लागणीला नर्मदा मैया अष्टक म्हणायचो. खूप छान झाली. आमचा ग्रुप इतका छान होता ना की आम्ही म्हणजे लेडीज सोडून येताना प्रत्येकीच्या डोळ्यात पाणी येत होतं एकमेकीची, इतकी आम्हाला मैत्री झाली होती सगळ्यांची. परिक्रमा नर्मदा परिक्रमा करताना सोयीपेक्षा मैया कशी करून घेते ती करायची असते. पण नर्मदा परिक्रमा करताना किंवा कुठे आपण मंदिर पाहायला जाताना सिनियर लोक असतील आपल्यासोबत तर त्यांच्याकडे लक्ष द्यायचं, त्यांना सोबत घेऊन जायचं, त्यामुळे कोणाला त्रास होऊ नये हा विचार करायचा आणि आपल्याकडून जेवढी होईल तेवढी इतरांना मदत करायची. समजा आपल्याकडे काही कोणाकडे वाती फुलवाती नसतील तर ते द्यायचे, आपल्याला कोणाला पाहिजे असेल तर पाणी पाहिजे असेल तर सोबत पाणी द्यायचं, किंवा उतरताना सिनियर लोकांना उतरताना त्रास होतो तर त्यांच्यासोबत राहायचं. अशा आपल्याकडून जेवढी होईल तेवढी मदत करायची. किंवा कोणाला चालून चालून पाय दुखत असेल किंवा बाम असेल, आपल्याकडे पेनकिलर असेल किंवा तेल असेल, ते आपण द्यायचं एकमेकाला. आणि एकमेकासोबत राहून हा एक सगळ्यांसोबत राहून नर्मदा परिक्रमा करायची. आपल्याकडून कोणाला काही मदत झाली किंवा कोणाला आनंद झाला, आपल्याकडून आपण काही करू शकलो कोणासाठी, तो तो जो आनंद असतो तो खूप छान आनंद असतो, तो अनुभूतीनेच येतो. म्हणजे केले अनुभव आपण कोणाला सत्कर्म केल्यानेच मिळतो. आणि महत्त्वाचं की नर्मदा परिक्रमा करताना वाती, फुलवाती घ्यावे लागतात. काय काय सोबत घ्यायचं थोडंसं, की बायकासोबत बायकांना जायचं, माणसं जातात तर बिनधास्त जातात आणि नर्मदा परिक्रमा करून येतात. पण बायकांना असतं की काय घेऊ काय नको सोबत जाताना, तर वाती ओटी भरायची असते बायकांना, तर ओटीचं सामान सात आठ होती, ओटीचे पॉकेट लागतात, चार पाच ब्लाऊज पीस राहू द्यावे, आठ दहा राहू द्यावे सोबत. कोणी स्त्री ओटी भरायची असेल, नर्मदा ठीक मैयाला ओटी भरायची असेल, एखादे दोन म्हणजे आपण समुद्रातून प्रवास करतो तर त्या बोटवाल्याला तिथे ओटी भरावी लागते, त्यांना पूर्ण आहेर द्यावा लागतो, तर तो आहेर एक ठेवावा लागतो. तुपाच्या वाती पाच पन्नास म्हणजे चाळीस पन्नास वाती तुपात भिजवलेल्या ठेवायच्या, आगपेटी ठेवायची, हळदी कुंकाचं ठेवायचं, गुलाल ठेवायचा. काही ठिकाणी नर्मदा नर्मदा माईला हळद व्हायची नसते, तर ते हळद कुंकू वेगवेगळं ठेवायचं, गुलाल ठेवायचा, अक्षत ठेवायची. नर्मदा मैयाची पूजा करताना हे सगळं साहित्य लागतं. आणि ते आपल्याला ट्रॅव्हल्समध्ये जाताना तर कुपी देतात, म्हणजे डब्बी किंवा बॉटल नर्मदा माई ठेवायला. छोटीशी बॉटल असते ती पितळ्याची भेटते, गंगा ठेवायची, तर ती ती घ्यायची आपण सोबत राहू द्यायची. घेताना नर्मदा पडणार नाही, सांडणार नाही, व्यवस्थित पॅक राहते, तर ते तीच सोबत ठेवायची. आणि कन्यापूजनाला महत्त्व आहे तिथे, म्हणून कन्यापूजनासाठी कन्याला द्यायला काही खाऊ ते ठेवायचं. आणि म्हणजे पेन्सिल, पेन, वह्या, पुस्तकं, वह्या पुस्तकं नाही तरी पे वही वही तर सगळे वापरतातच, म्हणजे कारण मुली किती छोट्या आहेत मोठ्या आहेत, ड्रेस वगैरे घेतल्यापेक्षा एखादा छोटे रुमाल, न रुमाल, टिकल्याचे पॉकेट, नेल पेंट, असं छोट्या छोट्या वस्तू आपण ज्या खूप ओझंही होणार नाही अशा आपण आपल्याजवळ ठेवायच्या आणि मुलींना द्यायचं तिथे न ज्या छोट्या मुली भेटतात आणि येतात तिथे मुली मैया नर्मदे हर करत येतात, तर त्यांना आपण द्यायचं हे सगळं. अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी खूप काही नेलं होतं. सोबत आम्ही नर्मदा मैयाची पूजा केली. परिक्रमा कशी गे झाली तर प आम्ही इथून चिंचवडला गेलो. चि चिंचवडून बसनी आम्ही धुळे मार्गे नाशिकला गेलो. तिथून पुढे ओंकारेश्वरला गेलो. ओंकारेश्वरला संकल्प केला, पूजा केली. पूजा करून मग आपण तिथे म्हणजे आपल्याला काय करायचं संकल्प करताना मी मनात ठरलं की आपण नामस्मरण जास्ती करायचं स्वामींचं आणि नर्मदा मैयाचं. पोथ्या वगैरे वाचायला वेळ नसतो, अर्धवट होतो, मन लागणार नाही, व्यवस्थित होणार नाही, कारण झोपही व्यवस्थित होत नाही, रात्री उठावं लागतं, चार पाच वाजता उठावं लागतं. त्यामुळे नामस्मरण हे सगळ्यात छान आणि सोपं आहे, ज्याच्यामुळे आपल्यामुळे कुणाला त्रासही होत नाही आणि आपलं आपल्याला जी आपली साधना करतो ती आपली कंटिन्युएशन राहते. तर म्हणून मी नामस्मरण केलं नर्मदा मैयाच्या जितके होतं तिथे, रात्री सकाळी आपले जसा वेळ भेटतो तसं.
तर मी तो संकल्प केला आणि तो मैयाने करून घेतला माझ्याकडून. तर नर्मदा मैया तिथे आणि व्यवस्थित होऊ दे नर्मदा मैया म्हणून हा संकल्प करायचा असतो. तर आम्ही दक्षिण तटावरून ओंकारेश्वरून आम्ही बडनावल वगैरे सियाराम बाबाचा आश्रम पाहिला, तिथे शूलपाणीच्या जंगलात गेलो, तिथे महादेवाचे मंदिर सगळं पाहिलं, कुबेराचं मंदिर पाहिलं, प्रकाशाला गेलो, तिथे अन्नपूर्णा मंदिर आहे ते त्याचं दर्शन घेतलं, किंवा आणि महादेवाचं, विमलेश्वरचं, ममलेश्वरचं सगळे असे दर्शन घेत नर्म नर्मदा टका नर्मदाच्या तिकडे आलो. उत म्हणजे दक्षिण तटावरून आम्ही उत्तर तटावर गेलो. उत्तर तटावरून अमरकंटकचं दर्शन घेऊन पुन्हा आम्ही दक्ष दक्षिण तटावर आलो. असं नेमावरला नेमावरला नर्मदा मैयाचं नाभिस्थान आहे, तिथे गेलो. तिथे आम्ही नांदी श्राद्ध वगैरे केलं, पूजा केली, न कन्यापूजन केलं. म्हणजे आमच्याकडून सगळं व्यवस्थित करून घेतलं. तिथल्या पुष्कर जोशी म्हणून होते गुरुजी आमच्यासोबत, त्यांनी सगळं व्यवस्थित करून घेतलं. कुठे जायचं, अमरकंटकला गेल्यावर नर्मदा मैयाचं जन्मस्थान आहे, उगमस्थान आहे, तिथे गेल्यावर तिथे पूजा कशी करायची, मंदिराचं पहिले दर्शन घ्यायचं नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं आधीच. परिक्रमा खंडित होते म्हणून त्यांनी आम्हाला जे जे नियम सांगितले ते आम्ही सगळं लक्ष ठेवून ऐकले आणि आमच्याकडून नर्मदा परिक्रमा पूर्ण करून घेतली तिथे नर्मदा मैयानी आमची. तर अमरकंटकला पण वगैरे ते सगळं पाहिलं आणि सगळ्याचे मी व्यवस्थित फोटो काढले, जे ते तुम्ही शांततेने सगळे पहा आणि नर्मदा मैयाचं दर्शन घेतल्याची अनुभूती घ्या. आणि मग आम्ही अमरकंटकवरून पुन्हा अमरकंटकवरून हुमनाबादला आलो. तिथे नर्म तिथे रेणुका मातेनी ध्यान केलेलं जमदग्नी ऋषीचं आहे मग आश्रम, ते ते पाहिलं, तिथलं तिथलं ते ती जागा पाहिली. आणि मग नंतर आम्ही ओंकारेश्वरला आलो. ओंकारेश्वरला पुन्हा आमचं परिक्रमा पूर्ण झाली. मग तिथे पूजा केली, याग केला. आणि याग करायच्या आधी आम्ही सकाळी नर्म ओंकारेश्वरची परि म्हणजे मंदिराचं दर्शन घेऊन जी आपण सगळीकडे गंगा पूजन केली ती गंगा आम्ही पहिले थोडीशी अमरकंटकला थोडीशी टाकावी लागती तिथे मैयावर, आणि बाकीची सगळी आम्ही इथे घेऊन आलो ओंकारेश्वरला. म्हणजे मैयाला तिच्या वडिलांची भेट होऊ द्यायची असते म्हणून पुन्हा आम्ही ममलेश्वरला तिथे ती मैया अर्पण केली, सगळी थोडीशी ठेवली, कारण इतके आपण तिच्याविषयी कोणत्याही गोष्टी आपल्यासोबत काही दिवस राहिली की तिची ओढ लागते आपल्याला, म्हणजे प्रेम लागतं, लळा लागतो. तसं नर्मदा मैयाचंही पूर्ण टाकून द्यायची इच्छा नाही झाली म्हणून आम्ही थोडीशी घेऊन आली. ती आपल्या घरी राहू द्यावी लाग वाटते म्हणून घरी राहू द्यावी आपल्याकडे. घरी आपल्याकडे कोणतं शुभ कार्य असेल किंवा न काय म्हणता देवीची पूजा असेल कोणती, तर त्यावेळेस आपल्याला त्या मैयाचं मैयाचे चार पाच थेंब आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आणि मैयामध्ये स्नान केल्याचं फळ प्राप्त होतं. असं म्हणून मग ती गंगा आम्ही नर्मदा मैया घरी आणली आहे. त्या दिवशी ती आणली आणि मग नंतर आम्हाला बारा किलोमीटर बारा चौदा किलोमीटर ओंकारेश्वरला पूर्ण प्रदक्षिणा असते, ती सगळ्यांनी आम्ही मिळून केली. खूप छान मैयाने करून घेतली, काही त्रास जाणवला नाही. त्या दिवशी ऊन पण नव्हतं. आणि मेन म्हणजे मला तिथे मला हे शाळीग्राम घ्यायचा होता. तर शाळीग्राम घ्यायचा होता तर मिस्टर म्हणत होते घरी खूप देव आहेत, नको घेऊ, कशाला वाढवते. पण मग मला म्हटलं ठीक आहे. मग मी शांत बसली होती. आमच्यासोबत तीन चार काकू होत्या, त्यांची वाट पाहत होतो आम्ही. त्यामुळे आमच्यासोबत थांबा म्हणून आम्ही दोघं थांबलो होतो. तितक्यात एक रुद्राक्ष विकणारी मुलगी आली. ती म्हणाली मैया ये ले लो, म्हणून तिने मला शाळीग्राम दिला छोटासा. तर म्हणे हे घे. म्हटलं नाही. तर म्हणे नाही नाही ले लो, म्हणे भैया ऐसा कर रहे हैं ना, नहीं लेना बोल, अंकल बोल रहे हैं ना आपको नहीं लेना, भगवान मत बढ़ाओ, तो ये ले लो, ये तुलसी मैया में रखो, तुलसी म्हणजे ती ये ले लो और तुलसी मैया में रख दो. म्हणजे तिने मला सांगितलं की देवघरातही नको ठेवू, देव वाढत असतील तर तुलसी मैयात ठेव. म्हणून मी तो शाळीग्राम घेतला, माझ्याजवळ ठेवला. मी रोज जरी माझ्याच्या मिस्टर पूजा करतात, नाहीतरी रोज नाही झाली तरी मी एका को ईशान्य दिशेला कोपऱ्यात शाळीग्राम ठेवला आहे, नर्मदा मैया आणि शाळीग्राम पाण्यात घालून एकादशी एकादशीला तरी आम्ही त्याची पूजा करतो. लागला गवणे म्हणून बाजूला ठेवलेली आहे. अशा प्रकारे नर्मदा मैयाची परिक्रमा आमची पूर्णपणे नर्मदा परिक्रमा आमच्याकडून पूर्ण करून घेतली मैयानी. खूप छान वाटलं. नर्मदा मैयाचं वेगवेगळे रूप आम्हाला पाहायला भेटले तिथे. कुठे संथ वाहते, कुठे जोरजोरात वरतून धबधबा पडतो, कुठे निखळ शांततेने वाहते, का काही ठिकाणी एकदम स्वच्छ आहे. पण अमरकंटकला हेच वाटत होतं मला की मैयाचं जन्मस्थान आहे, पण तिथे पाणी साचलेलं आहे. इतकं पाहून घाण वाटतं, असं आपण घाण म्हण पाहून कसं तरी वाटतं, मन असं अस्वस्थ होतं. तर इतकं स्वच्छ पाणी ठेवायला पाहिजे, तर तिथे सगळे पाणी साचलेलं आहे, घाण झालेली आहे. घाण म्हणू नये, पण ॲक्च्युली तसं झालेलं आहे तिथे. तर आपल्यासारख्या जाणाऱ्या भक्तांनी काळजी घ्यायची तिथे की शक्यतो पॉलिथिन घेऊन जायचं नाही. ओटी नेली तरी पॉलिथिनमध्ये, म्हणजे सांडूनी म्हणून ओटी नेतो, ते ओटी टाकायची नदीमध्ये मैयाच्या तिथे, आणि पॉलिथिन आपण घेऊन बाजूला कचऱ्याच्या डब्यात टाकायचं. ब्लाऊज पीस, साडी ओटी भरतो तरी ती पाण्यात सोडायची नाही. आपण आपण नर्मदा मैयाला स्पर्श करायचा त्या ओटीचा, ब्लाऊज पा साडीचा, आणि तिथे जवळ जी बाई असेल किंवा कन्या असेल त्यांना ते द्यायचं, जेणेकरून ते पाणी म्हणजे पोल्युशन होणार नाही, नर्मदा मैया स्वच्छ राहील आणि आपल्याला सगळ्यांना ते पाहता येईल, नेहमी चांगलं ठेवता येईल याचा प्रयत्न करू आपण. सगळे फोटो टाकले आहेत, पहा कसा वाटला व्हिडिओ मला अवश्य कमेंट करून सांगा.
नर्मदे हर. मी पूर्ण व्हिडिओ नर्मदा परिक्रमेचा पूर्ण व्हिडिओ टाकायचा प्रयत्न केला आहे, पण खूप मोठा व्हिडिओ होतोय म्हणून मी part one, part two, part थ्रीमध्ये टाकेल. तर व्हिडिओ अवश्य पहा. जेवढे होतील तेवढे मी अपलोड करते, नाहीतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये येतील. तर नक्की पहा, फोटो पहा, मंदिराचं दर्शन घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.